नमस्कार, डी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सूर्यदेव मांडोबाई हे गोंदिया जिल्ह्याचे गोरेगाव तालुक्यातील बघेडा तेढाच्या जंगलाच्या कुशीत माता मांडोदेवी हे विराजमान आहे. या देवस्थानाला भारतातील सर्वात लोकप्रिय व धार्मिक पर्यटन व तीर्थक्षेत्र बनले आहे. या सूर्यदेव मांडोबाई इथे धार्मिक व सामाजिक कार्यक्रमाबद्दल महाराष्ट्र शासनाच्या सर्वोच्च सन्मान सामाजिक न्याय विभागाने फुले शाहू आंबेडकर असे पुरस्कार मिळाले आहे. या मांडोदेवी संस्थेचे अध्यक्ष विधायक विनोद अग्रवाल यांनी एकोणीसशे त्र्याण्णव साली सर्व जातीय विवाह सोहळा सुरू केली व दरवर्षीप्रमाणे यंदा पण रामनवमीच्या दिवशी लग्न होणार आहे व या माता मांडोदेवी देवस्थानाला दर्शनाकरिता दररोज हजारो भाविक इथं येतात व वर्षभर वरवधू यांचा विवाह संस्थेमार्फत लावण्यात येतो व विवाह संपल्यानंतर विवाहाचा दाखला दिला जातो. या वर्षी सहा एप्रिल रामनवमीच्या दिवशी संस्थेमार्फत एकशे अकरा जोडप्यांचे लग्न लावण्याचे लावण्यात येणार आहे असे विश्वास संस्था करीत आहे. सर्व जातीय विवाहामध्ये वर-वधूंना आवश्यक ते वस्तू, कपडे व सोन्याचे मंगळसूत्र देण्यात येते. संस्थेचे अध्यक्ष विनोद अग्रवाल यांनी सर्व जातीय वर-वधू व कुटुंबियांना आवाहन केले आहे की सर्वात जास्तीत जास्त विवाह सहा एप्रिल रोजी रामनवमीच्या दिवशी मांडोदेवी देवस्थानातच आपले लग्न करावे असे आवाहन संस्थेमार्फत करण्यात येत आहे. अध्यक्ष आमदार विनोद अग्रवाल, सचिव जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर लक्ष्मण भगत, उपाध्यक्ष भैयालाल सिंदराम, कोषाध्यक्ष विश्वनाथ असाटी, सहसचिव कुशन घासाडे, सदस्य जितेंद्र मेंढे, शालिकराम उईके, दिलीप खंडेलवाल, राहुल अग्रवाल, नंदकिशोर गौतम, मंदिराचे पुजारी अयोध्यादास महाराज यांनी सर्व जातीय विवाह नोंदणी करावे असे आवाहन केले.